नमस्कार. वैवाहिक जीवन आनंदी आणि यशस्वी कसं बनवायचं हा प्रश्न अनेकांना पडतो. तर आजच्या या विश्लेषणामध्ये आपण याच प्रश्नाचं उत्तर शोधणार आहोत. आपण काही अशा महत्त्वाच्या सूत्रांवर चर्चा करणार आहोत जी खरं तर कोणत्याही नात्याला अधिक घट्ट आणि मधुर बनवू शकतात. आणि हे जे काही आपण जाणून घेणार आहोत ते पंडित श्रीराम शर्मा आचार्य यांच्या दाम्पत्य जीवन के स्वर्णिम सूत्र या पुस्तकातील अनमोल ज्ञानावर आधारित आहे. चला तर मग या पुस्तकात दडलेले हे ज्ञान सोप्या भाषेत समजून घेऊया. अनेकदा आपण बघतो की लग्नाच्या सुरुवातीला जो उत्साह असतो, जे प्रेम आणि जी ओढ असते, ती हळूहळू कमी का होऊ लागते? ज्या सुंदर स्वप्नांनी नात्याची सुरुवात होते, ती स्वप्न वास्तवाच्या जमिनीवर उतरताना का फिकी पडायला लागतात? चला, याच प्रश्नाच्या मुळाशी जाऊया. चला तर मग सुरुवात करूया आपल्या पहिल्या भागापासून, विवाहाचे स्वप्न आणि सत्य. म्हणजे लग्नाबद्दल आपण ज्या कल्पना करतो आणि प्रत्यक्षात जे आव्हानं समोर येतात त्यातला नेमका फरक काय आहे हे समजून घेऊ. खरं तर प्रत्येक जोडपं एका परिपूर्ण आयुष्याच्या स्वप्नानेच एकत्र येतं. पण होतं काय की नातं कसं जपायचं याच्या व्यावहारिक बाजूकडे अनेकदा दुर्लक्ष होतं आणि मग हळूहळू तो सुरुवातीचा उत्साह कमी होतो आणि नकळतपणे अंतर वाढू लागतं. म्हणूनच स्वप्न टिकवण्यासाठी त्याला व्यावहारिकतेची जोड देणं खूप गरजेचं आहे. आता आपण वळूया नात्याच्या अगदी मूळ पायाकडे. बघा, यशस्वी वैवाहिक जीवनाचा खरा आधार हा केवळ शारीरिक आकर्षणाचा नसतो, तर तो असतो एक खोल मानसिक आणि भावनिक जोडणीचा. नात्याचे हे दोन पैलू समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. एकीकडे शारीरिक आकर्षण, जे काही काळापुरतं असू शकतं आणि कालांतराने त्यात निरसपणा येऊ शकतो. पण दुसरीकडे आहे मानसिक आणि भावनिक जोडणी, म्हणजे अगदी जिवलग मित्रांसारखं नातं, जे खरं प्रेम, आपुलकी आणि नात्याची खोली वाढवतं. यातला सर्वात महत्त्वाचा मुद्दा हाच आहे की खरं आणि कायम टिकणारं प्रेम हे मानसिक जोडणीतूनच जन्माला येतं. जेव्हा दोन मनं जुळतात तेव्हाच नात्याला एक दैवी आणि स्थिर रूप मिळतं, जे केवळ शारीरिक जवळकीने कधीच मिळू शकत नाही. चला, आता काही अगदी साध्या, सोप्या आणि रोजच्या जगण्यातल्या गोष्टींबद्दल बोलूया, ज्या वैवाहिक जीवनाची बाग फुलवण्यासाठी खूप महत्त्वाच्या ठरतात. नातं घट्ट करण्यासाठी काही छोट्या गोष्टी खूप मदत करतात, जसं की रोजच्या धावपळीतून थोडा वेळ फक्त एकमेकांसाठी काढणं, जिथे दुसरं काहीही नसेल. कधीतरी एकत्र मिळून काहीतरी मनोरंजक करा, ज्यामुळे आयुष्यातला तोचतोचपणा निघून जाईल. एकमेकांच्या कुटुंबाचा, मित्रांचा मनापासून आदर करणंही तितकंच महत्त्वाचं आहे. आणि हो, एकमेकांसाठी फक्त पती पत्नी न राहता कधीतरी एक चांगला मित्र, मार्गदर्शक बना. याने नातं अधिकच फुलतं. आता एक गोष्ट तर नक्की आहे, जिथं दोन व्यक्ती एकत्र येतात तिथे मतभेद हे होणारच, ते अटळ आहेत. पण महत्त्वाचं हे आहे की हे मतभेद आपण हाताळतो कसे, जेणेकरून नातं तुटण्याऐवजी अधिक घट्ट होईल. मतभेदांमध्ये सगळ्यात मोठा अडथळा असतो तो म्हणजे हट्टधर्म किंवा आपला तोरा. जेव्हा प्रत्येक जण माझंच बरोबर यावर अडून बसतो, तेव्हा अहंकार नात्यावर भारी पडतो, संवाद थांबतो आणि संघर्ष वाढत जातो. मग यावर उपाय काय? तो आहे समजूतदारपणा.
हे स्वीकारायला हवं की दोन व्यक्ती वेगवेगळ्या परिस्थितीतून, वेगवेगळ्या अनुभवातून आलेल्या आहेत, त्यामुळे त्यांचे विचार आणि सवयी वेगळ्या असणारच. वाद जिंकण्यापेक्षा नात्यात सुसंवाद राखणं हे आपलं ध्येय असायला हवं, कारण समजूतदारपणाने नातं मजबूत होतं, कमकुवत नाही. आता आपण त्या दोन भक्कम खांबांबद्दल बोलूया ज्यावर एका मजबूत आणि आनंदी नात्याची इमारत उभी राहते, आणि ते खांब आहेत विश्वास आणि कौतुक. यातली सगळ्यात पहिली आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अतूट विश्वास. विश्वास हा त्या पायासारखा आहे जो नात्याला संशय आणि ईर्षेच्या विषापासून वाचवतो. कोणतीही शंका आली तर तिसऱ्या व्यक्तीवर विश्वास ठेवण्याऐवजी थेट एकमेकांशी बोलून ती दूर करायला हवी. कौतुकामध्ये एक विलक्षण शक्ती आहे, एक जादू आहे. जोडीदाराने केलेल्या छोट्या मोठ्या गोष्टींची किंवा त्यांच्या चांगल्या गुणांची मनापासून प्रशंसा करून बघा, नात्यातलं प्रेम कसं वाढतं ते तुम्हाला जाणवेल. हे तर त्यांचं कर्तव्यच आहे असं म्हणून कौतुक करायला कंजूशी करू नका. आणि जसं कौतुक करणं एक कला आहे, तसंच ते नम्रपणे स्वीकारणं ही सुद्धा एक कला आहे. कौतुक स्वीकारताना अहंकारमध्ये न येऊ देता ते आनंदाने स्वीकारलं तर एकमेकांना प्रोत्साहन देण्याचं एक सकारात्मक चक्र तयार होतं. चला तर, आपण आत्तापर्यंत बऱ्याच गोष्टी पाहिल्या. या विश्लेषणाच्या शेवटी आपण सुखी संसाराचं सार काय आहे ते पुन्हा एकदा थोडक्यात समजून घेऊया. तर मग सुखी संसाराची ही सूत्र अगदी सोपी आहेत. मानसिक आणि भावनिक जोड जपा, एकमेकांसाठी खास वेळ नक्की काढा, मतभेद हट्टाने नाही तर समजूतदारपणाने हाताळा, अटूट विश्वासाचा पाया तयार करा आणि हो, एकमेकांचं मनापासून कौतुक करण्याची कला जोपासा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे नेहमी लक्षात ठेवा की तुम्ही दोघेही एकमेकांच्या प्रगतीमधील भागीदार आहात. आणि शेवटी एक खूप महत्त्वाचा विचार. एक आनंदी जोडपं केवळ स्वतःचं आयुष्य उजळून टाकत नाही, तर त्यांच्या सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव त्यांच्या कुटुंबावर, समाजावर आणि पर्यायाने संपूर्ण जगावर पडतो. त्यांचं सुखी जीवन हे फक्त त्यांचं वैयक्तिक यश नसतं, तर ते इतरांसाठी एक प्रेरणा आणि समाजासाठी एक देणगी ठरतं.